Hello friends, Sanvi Shital ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? या आता आमचं वेळेवर नाही का बाहेर जायची अजून प्लॅनिंग झालेली आहे. आम्ही जात आहे हिंगणा डोंगरीला. तर आता माझे भाऊजी आणि ताईचा फोन आला होता की आज आपण बाहेर जाऊन येऊ. तर बघा, हिला म्हटलं तयारी कर, तर ही तयारीच नाही करून राहिली. किती कल्ला भेटला तरी असा त्रास नाही द्यावा. हे सांगू बोल बरं, कशाचा त्रास होऊन राहिला? आपल्याला जावं नाही लागत का?
मला जाऊच नाही वाटत होतं.
सायंकाळचा टाइम आहे.
आळस आलेला आहे तिला.
कशाचा आळस आलेला आहे पण?
आता झोपेतून उठली ना.
डोळे चोडून राहिले.
तर तोंडावर पाणी घे, फ्रेश हो, चांगलं वाटणार.
चल लवकर करू. अंदर गेले की मग हे लेकरू राहते का तसंच काही?
आहे ना, घेतले ना 1500 रुपये. 200 पेट्रोल टाकू.
बांगड्या दे.
5 किलो ज्वारी घेसा, बाजरी घेसा. किती कितीची?
सांग तिची टिकली.
तू जॉकेट माहीत घालतो सानूले जॉकेट.
मला नाही पप्पा थंडी लागत, गरमी होते.
मला पण नाही लागत.
नाही, तू घालून घे सानू.
कोण मला नाही लागत.
पाय आता त्यांचे लेकरं घालून येतात ते.
घालावं लागते. कुठं आहे सानूचं?
तिकडं आहे.
तू मंदात बसून राह. गाडीच्या डिक्कीमध्ये टाकतो तुझं. तुला थंडी नाही वाजली, थंडी जर वाजली तर घालून घेशील. ओके?
ठीक आहे.
हेच घेतो मग साधं ब्लॅक कलरचं.
झाली आमची तयारी, आता आम्ही जात आहे.
हे
लाईट बंद वगैरे करून जावं लागते सर्व.
अच्छा, हे कोण काढलं बाबू?
कोणच नाही, माझ्या पायानंच निघालं.
कशाला तुटली?
हे रिकामे कामं केले.
चप्पल सोडली सानूने.
माझ्या पायानंच तुटली त्या. पप्पा, मी
सॉक्स एवढी तर थंडी नाही आहे पप्पा, राहू दे ना.
हे अशी अशी करत होती ना, काहून काय झालं माहिती का? ते मला खाजू होते, खाजू
चल, माझी चप्पल काढायची.
अच्छा.
म्हणून ते निघालं.
तरी घेऊ का मग? जाऊ दे, तिकीट टाकून देत आहे.
ते घ्या लागेल का?
काय ट्रायपॉड?
ट्रायपॉड.
राहते ना आता ते.
आता पेट्रोल भरला आम्ही, आता जात आहे. बघू शकता एवढ्या रात्री.
आम्ही भूताव फिरासाठी आम्ही केव्हा पण निघून जातो.
<laughs> कुठे पण.
आम्हाला फक्त माहिती भेटली, आमची सोबती भेटला की आम्ही निघालो. आज माझ्या नाईटला ड्युटी पण आहे तरी सुद्धा.
10:30 वाजता ड्युटी पण आहे. मी म्हटलं पण नाही, माझी इच्छा पण होती जायची, पण हे म्हणून राहिले होते दोघे की चला जाऊन येऊ. म्हटलं चला बघूया.
आता सध्या आम्ही गुमगावलाच आहे.
सध्या आम्ही मुंगाल
आता आम्ही आलेलो आहोत
समृद्धी महामार्ग हाय,
समृद्धी महामार्ग.
हा आहे समृद्धी महामार्ग हायवे. रात्र दिवस सुरू राहते. अमरावती, हिंगणा आणि नागपूर. आणि ते पडते पहिले टोल नाका. शकता तुम्ही कसं आहे समृद्धी महामार्ग, खूपच छान आहे. आता आता केला त्यांनी.
गेला का?
हॅलो फ्रेंड, आम्ही आलेलो आहो आता मंदिरात. एका फॅमिलीच्या घरी जायचं आम्हाला. बघू शकता.
जेवायला जायची तयारी सुरू होती. मुलं पण खूप मस्त्या करत होते. तर आता जातच आहे जेवण करायला. सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून द्या आणि शेअर पण करा. कमेंट्स टाका कसे व्हिडिओ तयार होत आहे. गर्दी खूपच होती आणि म्हणून सानवीला नाही की तिच्या पप्पांनी कडेवर घेतलेलं होतं. आणि तिथे जाता जाता दत्ताचं मंदिर लागलेलं होतं. आता दत्त जयंती आहे, त्याच्याने त्यांनी ते तिथे खूपच मस्त तयारी केली होती. तुम्हाला माहिती असेल की आपल्या केंद्रामध्ये स्वामी समर्थाच्या मठात 7 दिवसाचं पारायण राहते नेहमी. 7 दिवसाचं पारायण, 7 दिवसाचं पारायण झाल्यानंतर आपले महाप्रसाद राहते स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये.
झाल्यानंतर
आणि तुम्ही बघत असाल की खूप मोठे मोठे गंज आहे. भरपूर जणांसाठी जेवण होतं इथे साई मंदिरातर्फे वर्धापन दिन निमित्त. आता आम्ही जात आहे, बघू शकता.
आमचं झालेलं आहे आता जेवण. सांग आता तू बोलू शकते ना? हा ना, तू आता बोलू शकते ना? आता जेवण झालेलं आहे.
आता जेवण झालं आहे.
काय होतं जेवण सांग. सांग ना.
भात, भाजी, भाजी, तिखट वरण, डाळ भाजी, तिखट वरण, पोळी भाजी.
भाजी कशाची? डाळ भाजी, भात, पोळी. डाळ भाजीला ते तिखट म्हणते. आता आलेलो आहो मी डी-मार्ट.
हिंगणा.
हिंगण्याचा मोठं डी-मार्ट आहे, बघू शकता.
जेवण करून आल्यानंतर आम्हाला शॉपिंग करायची होती.
पप्पा, इथं काय लिहिलंय? हा, त्याचं नाव काय आहे?
गाडी लावायची होती आम्हाला, इकडे लावायला गाडी.
हॉटेल. पप्पा, हॉटेलचं नाव
आता आलो आहे आम्ही डीमार्टला, शॉपिंग करायची होती.
इथं काय लावलंय?
जेवण करून आलो आम्ही.
ते तुझं टी शर्ट सारखं.
पप्पा, सानू, सानू बोल.
हा ना.
हॅलो.
हाय.
हाय. डीमार्टमध्ये जाते आम्ही,
हॅलो, काय झालं?
डीमार्टमध्ये जात आहे.
आतापासून अशी गलती नाही करत. पप्पा, इथे चल ना.
डीमार्टच्या अंदर आल्यानंतर फोटोशूट नाही, सॉरी, व्हिडिओ शूट अलाउड नव्हते, तरी पण मी थोडंफार थोडंफार दाखवलं तुम्हाला.
काय झालं? व्हिडिओ अलाउड नाही आहे.
बाहेर निघाल्यावर मग नंतर व्हिडिओ काढता येते.
व्हिडिओ.
आलेलो आहो डीमार्टच्या बाहेर. झाले शॉपिंग. अंदर अलाउड नव्हता व्हिडिओ काढायचा, तरी थोडंफार काढला. आता आता घरी जात आहे.
झाला डीमार्टची शॉपिंग झाल्यानंतर इथे बाहेर आल्यानंतर माझी ताई बाहेरच होती बसेल, कारण त्यांना त्यांचं दुसरं काम होतं, तर ते बाहेरच थांबलेले होते.
घेतला का टिफिन? अरे टिफिनच नव्हतं ते, बसायला लागलं तिथं.
कसं आहे हिंगण्याचा मोठा डीमार्ट सांगू शकता का तुम्ही? इथे गाड्या पार्किंग वगैरे लावतात आणि आजूबाजूला खूप मस्त प्लेस आहे. खूपच छान असं दुकान आहे मंचुरियन वगैरे आणि जे म्हटलं ते सर्व काही भेटते. आमचं नेहमी डीमार्टमध्ये येणं जाणं सुरूच राहते. महिन्यातून तरी दोन एक वेळा तरी चक्कर होतेच होते, कारण आमचं काम राहतेच तिकडे.
हिंगण्याचा मोठा मेला. ट्रॅफिक तर तुम्ही बघू शकते, खूपच ट्रॅफिक राहते सुरूला सुरू रात्रभर. नागपूर आहे ना, सुरू तर राहणारच. इकडे आहे.
पप्पा, मला जायचं मेलामध्ये.
आता खूप वेळ झालेला आहे, आम्ही जाऊ नाही शकत, पण तुम्हाला मेला दाखवत आहे कसा आहे, बघू शकता. खूपच छान आहे. येऊ सॅटरडेला आणि तुम्हाला याचा व्हिडिओ देणार आहे.
तू सकाळी मला मेलामध्ये घेऊन जाता?
सॅटरडेला.
आणि मी तुम्हाला म्हणत आहे
आ?
सॅटरडे.
की
म्हणजे तुम्ही आपण पाहून येऊ शकतो, खेळतो नाही.
तुम्हाला ना जरा थोडा आमचे स्वामी सेवेचे दत्ताची सेवा तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मी घर बांधत आहे, तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार. तर ठीक आहे.
आता घरी जायचा टाईम झालेला आहे, तर मी व्हिडिओचा इथेच एंड करते. Good night. Shri Swami Samarth.